हां ताई, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नाव गुलाबराव गजानन ठेटे.
बरं, अं, यांना काय प्रॉब्लेम झाला होता त्याबद्दल थोडी माहिती द्या.
ते त्याले समजून हे झालं, कुठे डॅमरेज झालं होतं त्याचं.
ब्रेन हॅमरेज झालं.
हो.
आता किती वर्ष झाले?
त्याले कमीत कमी आता चार वर्ष झाले.
चार वर्ष झाले.
चौथं वरीस चालू आहे हे समजून.
बरं, मग यांचं ब्रेनचं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे.
हो.
बरं, मग त्यानंतर त्यांना काय काय इफेक्ट आले?
त्याले समजून पहिले काही चालता नाही, एवढं उठता नाही. आता स्वतः उठता, ते बसता, उभे राहता.
असं
आता वजन कसं
असं म्हणजे मागच्या चार वर्षापासून फारसे मुवमेंट करत नव्हते,
नाही, एवढं हे करत नव्हते ते. आता काही चालता नव्हतं नाही, असं म्हणजे आम्हाला उठून बसायला लागे त्याले.
चालता येत नव्हतं, उठूनही बसता येत नव्हतं. बरं बरं, उठून बसावं लागत होतं.
हो, आता ते स्वतः उठता समजून.
असं.
हो, स्वतः उठता, आता उभे राहता समजून. आता जेव्हा झोप बी येते त्याला, पहिले झोप नाही एवढी.
बरं, असं.
हो, आता झोप बी येते आणि आता त्याला असं हलकं हलकं वाटते समजून.
बरं, मग हे धन्वंतरीचे कॅप्सूल इमुरिच आपले जे प्रोडक्ट आहेत, हे तुम्हाला कुलकर्णी साहेबांनी आणि ढोकणे साहेबांनी माहिती दिली.
हो. हां हां हां.
हे कधीपासून चालू केले साहेबांना?
ते आम्ही ना समजून कमीत कमी पंधरा वीस दिवस झाले.
वीस दिवस झाले फक्त आपलं धन्वंतरीचं कॅप्सूल इमुरिच चालू केलेलं आहे.
हाव हाव हाव.
किती किती डोसमध्ये देत आहे?
ते आम्ही दोन दोन गोळ्या देऊन राहिलो, सकाळी दोन, दुपारी दोन, संध्याकाळी दोन.
अच्छा, रोजच्या सहा कॅप्सूल चालू आहे आपल्या.
हाव, सहा.
हां, बरं, मग या वीस बावीस दिवसामध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवला?
हाव, सहा चालू आहे. आता लयच फरक जाणवला, म्हणजे त्याचं वजन बी हलकं झालं समजून, त्याला चांगलं मोकळं वाटते समजून.
हां,
ते म्हणता मला ते जे म्हणजे ते त्याचा विश्वास आहे की मला चांगलं वाटून राहिलं समजून.
असं
हाव, की मी यांना मला बोलता बी येईन, चालता बी येईन, ते अशी गॅरंटी व्हायची वाटते त्याची त्याची.
असं. बरं, वीस बावीस दिवसात तुमचा आता कॉन्फिडन्स वाढला आहे, है ना, की आता आपण पूर्ण बरे होऊ शकतो, एक चांगलं औषध आपल्या हातात आलं आहे.
हाव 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 हाव. आणि आता कल्ला बी लय करतात ते.
बरं,
पहिले वे आवाज नव्हता निघत काही, आता जोरान कल्ला करता.
अगोदर आवाज पण निघत नव्हता. बर,
हाव, म्हणजे असा बोलायचा प्रयत्न करून राहिले समजून ते, नाही तर त्याचा एवढा आवाज निघे नाही काही.
असं असं. हां हां,
आता लय आवाज निघते, जोरान कल्ला करता.
चालेल.
हाव.
आता सोबत तुम्हाला इमोरी सोबत अजून काही आयुर्वेदिक प्रोडक्ट देतोय धन्वंतरीचे, त्याने यांना आता पूर्णपणे हळूहळू रिझल्ट येईल आणि ते बोलायला पण लागणार आहेत आणि कुठल्या काळीचा आधार न घेता ते चालणार पण आहेत.
हां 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 हां.
मात्र थोडा वेळ लागेल, पण तुम्हाला आपल्या कॅप्सूल इमोरीच्या रिझल्टची झलक ऑलरेडी दिसलीच आहे बावीस दिवसामध्ये, है ना?
हाव हाव, बावीस दिवसामध्ये.
त्यामुळे तुमचा आता विश्वास निर्माण झाला असेल, बरोबर?
हाव, विश्वास झाला. हाव.
नाही तर सुरुवातीला जेव्हा कुलकर्णी साहेबांनी, ढोकणे साहेबांनी तुम्हाला माहिती दिली,
हां
कापसे साहेब
तेव्हा कापसे साहेबांनी माहिती दिली तेव्हा तुम्हाला एवढा विश्वास आला होता का?
हां. नाही, विश्वास नाही. आम्ही कुठली घेतलीच नाही आयुर्वेदिक, म्हणजे आम्ही स्पर्श केलाच नाही, आम्ही बोलवलंच नाही.
असं
हां हां, आम आम्हाला सांगेलच नव्हतं डॉक्टरना.
असं.
हाव, की बा तुम्ही कुठलीच औषध घेऊ नका, ह्याच गोळ्या बरोबर आहे तुमच्या अकोल्याच्या.
डॉक्टरांनी काय सांगितलं होतं? हां, असं
हाव, म्हणजे याचा म्हणजे लागेल रिझल्ट, पण वेळ लागेल समजून तुम्हाला.
असं.
हाव.
पण जवळपास चार वर्ष झाले ट्रीटमेंट चालू होती, पण त्याचे काही फार इफेक्ट येत नव्हते.
हां. नाही.
आता मात्र धन्वंतरीच्या इमोरीचा तुम्हाला चांगला अनुभव आला आहे.
हाव, लयच अनुभव आला.
त्यांच्याच गावचे ते राजूभाऊ कापसे आहेत, त्यांच्यावरती त्यांचा पूर्ण विश्वास होता.
असं.
त्याच्यामुळे मग त्यांनी आपलं इम्युनिटी कॅप्सूल जी आहे ती
औषध घेतलं.
हाव.
घेतली.
हां,
ती घेतल्यामुळे त्यांना छान रिझल्ट आला.
हा, ते म्हणत तुम्ही एकदा अनुभव घेऊन पहा, मग तुम्हाला काय वाटते ते.
पंधरा दिवस.
हां, असं.
घ्या म्हणतं फक्त मग घ्या ना देऊन
होत आहे. आमचा विश्वास कोणावरच नव्हता.
आता मात्र तुमचा विश्वास बसला आहे.
हा, आता बसला.
ठीक आहे.
आता आम्ही उलट लोकांना सांगून राहिले की हे घ्या समजून, म्हणजे याच्यापासून लय फायदा आहे.
असं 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 बर.
म्हणजे काहून की त्या नसा मोकळ्या होऊन राहिल्या त्याच्या शरीरातल्या पूर्ण.
हां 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 बरोबर.
आता कंबर इतकी उचलता की काही बी.
असं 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 बर.
हाव हाव
हां, त्यांच्या चेहऱ्यावरच्या हवावरून समजतं ना की त्यांना पण समाधान मिळतंय.
हाव. आम्ही म्हणतो आता आता घेणं नाही, तर ते म्हणतात नाही हे पाहिजेच.
असं.
हाव.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
बरं, या यांच्या प्रॉब्लेमसाठी अगोदर तुमचा किती खर्च झालेला आहे?
तरी आम्हाला आठ लाख लागले.
अगोदर तुमचे आठ लाख रुपये खर्च झालेले आहेत.
हाव, आठ लाखचा खर्च झाले कम कम्प्लीट आठ, म्हणजे दोन वेळा तर नुसते ऑपरेशनमध्ये आमचे सहा लाख गेले.
असं. हां, म्हणजे असं म्हणा फक्त जीव वाचवण्याचे आठ लाख रुपये गेले, बरोबर?
हाव, जीव वाचवण्याचे. हो, आठ लाख रुपये पूर्ण खर्च लागला आम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.